गद्दारी करणाऱ्या प्रणिती शिंदेसोबत आम्ही युती करणार नाही, त्या आमच्यासाठी चिल्लर. सोलापुरात महाविकास आघाडीत वादाची ठिणगी. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी सोलापुरात महाविकास आघाडीत वादाचे वारे वाहू लागले आहेत. शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यात मतभेद उघडपणे समोर आले आहेत. ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांनी काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर तीव्र टीका केली आहे. ते आमच्यासाठी चिल्लर आहेत अशा खोचक शब्दात टीका केली आहे. शरद कोळी यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की विधानसभा निवडणुकीत गद्दारी करणाऱ्या प्रणिती शिंदेसोबत आम्ही युती करणार नाही. आघाडी तुटली तरी चालेल, पण त्यांचे नेतृत्व आम्हाला मान्य नाही. त्यांनी पुढे आरोप केले आहेत की उद्धव ठाकरे साहेबांच्या आदेशाचा अवमान करणारी प्रणिती शिंदे महाविकास आघाडीचा धर्म पाळण्यात अपयशी ठरलेल्या आहेत. विरोधकांशी हातमिळवणी करून आघाडीला मातीत आणि गाळात नेऊन ठेवलेलं आहे. शरद कोळी यांनी आपला संताप व्यक्त करत प्रणिती शिंदेंवर वैयक्तिक टीका केली आहे. उद्धव साहेबांसमोर मतासाठी झोळी पसरवून खासदार झालेल्या प्रणिती शिंदे आज मोठेपणा मिरवतात, पण शिवसेनेमुळे खासदार झाल्याचं भान त्यांना राहिलेलं नाही. कोळी यांनी सांगितलंय की उद्धव ठाकरे यांनी स्वतः प्रणिती शिंदेंना सांगितलं होतं, शिवसेनेमुळे तुम्ही खासदार झाला आहात, आघाडीचा धर्म पाळा, पण प्रणिती शिंदे यांनी तो आदेश पाळलेला नाही, त्यामुळे ते आमच्यासाठी चिल्लर आहेत, असंही कोळी यांनी म्हटलंय.
प्रणिती शिंदे असतील या बैठका घेता आहेत.
कोण प्रणिती शिंदे? कोण प्रणिती शिंदे ते सांगा. अरे आम्ही चिल्लर अशा तशा माणसाला ओळखत नाही. ज्या माणसाने शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा आदेश पाळला नाही आणि त्यांच्या शब्दाला किंमत दिली नाही, अशा चिल्लर माणसाला आम्ही विचारत नाही आणि आम्ही त्यांना ओळखतही नाही. त्यामुळं माझी आपल्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना विनंती करतो की SOLAPUR जिल्ह्यातील जिल्हा परिषद, महापालिका, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आम्ही प्रणिती शिंदेसोबत युती करणार नाही म्हणजे करणार नाही. कुठल्याही थराला जायला बसलेलो आहे आम्ही. आम्ही कोणतीही किंमत मोजू, पण काँग्रेससोबत आम्ही युती करणार नाही म्हणजे करणार नाही. खास करून या जिल्ह्याची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जीवावरती, शिवसेनेच्या जीवावरती निवडून आलेले ही प्रणितीताई शिंदे यांच्यासोबत तर बिलकुल म्हणजे बिलकुल युती करणार नाही. खरं सांगायला झालं तर शिवसेनेची, काँग्रेसचे काही पदाधिकारी खूप चांगलं काम करतात, खूप चांगले आहेत, पण प्रणिती शिंदे जर या निवडणुकीचं नेतृत्व करत असेल तर आम्ही अख्ख्या राज्यातली युती तुटली तर हरकत नाही, पण SOLAPUR जिल्ह्यात आम्ही प्रणितीसोबत बरोबर युती करणार नाही म्हणजे करणार नाही. कारण उद्धव साहेबांनी विधानसभेला स्पष्ट सांगितले होते की प्रणितीताई शिंदे तुम्ही शिवसेनेच्या जीवावर खासदार झाला, तुम्ही महाविकास आघाडीचा तुम्ही धर्म पाळा, पण त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म अक्षरशः चिखलात नेऊन घातला, गाळात नेऊन घातला, मातीत घातला आणि विरोधकांना जाऊन त्यांनी हात मिळवणी केली. त्यांनी त्यांचं राजकारण शिजवण्यासाठी त्यांनी महाविकास आघाडीचा विचार केला नाही. म्हणून यावेळेस आता आम्हाला अद्दल घडलेली आहे, यापुढे अशी चूक करणार नाही, काँग्रेससोबत युती करणार नाही म्हणजे करणार नाही. आणि जिल्ह्यातल्या कुठल्याही शिवसेनेच्या काही चमचागिरी करणाऱ्या, काय ढवळाढवळ करणाऱ्या, स्वतःचं राजकारण शिजवणाऱ्या जर लोकांनी युती करण्याचा प्रयत्न केला त्यांनाही पक्षविरोधी कारवाई करण्यासाठी सामोरं जावं लागेल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.